पूस नदीवरील पुलावर संरक्षक कठडे बसविण्याची नागरिकांची मागणी. महागाव, ता. महागाव, जि. यवतमाळ. महागाव तालुक्यातील पूस नदीवरील पुलावरील संरक्षक कठडे मोठ्या प्रमाणात कुजून व मोडून गेले आहेत. त्यामुळे या पुलावरून ये-जा करणाऱ्या वाहनचालक व पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सदर पुलावरून दररोज शेतकरी, विद्यार्थी तसेच सामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. मात्र संरक्षण कठडे जीर्ण अवस्थेत असल्याने कोणत्याही क्षणी मोठा अपघात घडू शकतो, अशी भीती स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. यापूर्वीही या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या पुलावर तात्काळ नवीन व मजबूत संरक्षक कठडे बसवावेत, तसेच पुलाची संपूर्ण पाहणी करून आवश्यक दुरुस्ती करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. लोकप्रतिनिधी व संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष द्यावे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी सुरज सुधाकरराव पवार, सनातन सारथी न्यूज, यवतमाळ.